तुझं कितीपर्यंत पाडायचं पाठ, खरं खरं सांगायचं.
11.
तुझं नाव काय आहे?
रुद्रशंकर काळे.
हा. तुला पिलाजीराव कोण म्हणत?
पप्पा.
अंशिका, तू कोणाची आहे?
तुमची.
हा?
तुमची.
माझे आहे?
हो.
पप्पाचे? पिल्या तो कोणाचा आहे?
पप्पा.
नाही, चल मम्मीचा आहे म्हणतो बाहेर.
ए, तुमच्या पप्पा म्हणलं का?
ए, नाही, पप्पा आला म्हणून पप्पाचा ना, पप्पा गेला ना मम्मीचा आहे म्हणतो.
नाही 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 नाही.
हा?
नाही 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 नाही.
खरं सांग की.
खरं.
हा? हे तोंडात घालतंय काय पण घाणेरडे.
खरंच खरंच.
घाण सांगेल.
असणार रे.
मस्त दिसतंय ना शूटिंग?
हो.
अरे पडलो येडू. लय हसतंय, हसतंय का? बस का, करूया का पण?
बस.
मस्त की. अंशिका, तू शाळेत जाते का?
काय? बंद कर ही, चला. हो.
कुठल्या शाळेत जाते?
अंगण.
अंगणवाडीत होय. तुला काय काय शिकवते ती? गाणे शिकवते ती म्हणायला?
गाणं शिकवते. म्हण गाणे.
म्हण बरं गाणं एक.
ए रे रे पावसाच. ए रे पावसा.
हा.
तुला देतो पैसा. तुला देतो पैसा.
ए पैसा
पैसा झाला खोटो.
पावसाला.
पावसाला मोठा.
तू म्हण रे गाणं गाढवा.
कुठलं?
म्हण कुठलं तरी.
ए ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटं.